खेड राजगुरु नगर जवळ राक्षेवाडी नावाचं एक छोटस गाव आहे. त्या राक्षेवाडीचा हा पैलवान सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला.
कुस्ती खेळणं येरागबाळ्याचं काम नाही. ज्याच्या मनगटात ताकद आहे, मनात धग आहे आणि पायात रग आहे, अशानेच कुस्ती करावी. मन, मेंदू आणि मनगट यांच्या साह्याने
कुस्ती. प्रकाश आणि हर्षवर्धन कुस्ती जाऊ इधर.
निकाली कुस्ती करायची, काटा कुस्ती करायची पैलवान.
आणि कब्जा घेतला शिवराज राक्षेनं.
मान
पवार साहेबांचा मानधनधारक आहे शिवराज राक्षे, नोंद घ्या सगळ्यांनी. शरदचंद्रजी पवार साहेबांनी मानधन चालू केलेलं आहे शिवराज राक्षेला सुद्धा. शिवराजनं डबल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवलीच मिळवली. आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेलं आहे, पदकं मिळवलेली आहेत, पण शिवराज राक्षेनं ऑलिम्पिकला जावं. नागपट्टी, टाळ्या बाजे टाळ्या. डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विजय झालेला. हो हो हो.